आषाढी एकादशीचे औचित्य साधून लक्षवेध मल्टीस्टेटकडून सामाजिक बांधिलकी जपत घारगाव येथील शाळेत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शाळेतील मुलांना मधुर फळे खाण्यासाठी मिळावीत यासाठी फळझाडे देण्यात आले. याप्रसंगी लक्षवेधचे चेअरमन व संचालक महेश भोर, सुभाष आरडे, आकाश ढगे, प्रदीप जगताप, ब्रँच मॅनेजर नंदू थिटे, रोहित कोळपे, किरण नाणेकर, रवींद्र उबाळे, कालिदास निंबोरे, दिनेश सोनवणे आदी लोक उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी घारगावच्या शिक्षिका सौ सुवर्णा निंबोरे, सौ सुनीता सोनवणे, श्री संजय रायकर, सौ सोनाली रणदिवे, माननीय श्री रमेश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते माननीय श्री महेश पानसरे पाटील, माननीय श्री विष्णू अण्णा खामकर, माजी उपसरपंच योगेश पानसरे आदी उपस्थित होते.
नमस्ते, मी R T Subhash Tukaram, Lakshved multi state cooperative credit society limited, Akolner. आज घारगावमध्ये अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने पार पडला. त्या कार्यक्रमाच्या स्वरूपाने अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, शिंदेवाडी ह्या शाळेंना वृक्ष लागवड अ, करण्यात आलेली आहे. आणि हेच काम करत असताना, आर्थिक क्षेत्रात काम चालू असताना, हे लक्षवेध फाउंडेशनच्या वतीने अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि खेळास लागणारे साहित्य ही लक्षवेध फाउंडेशनच्या वतीने देण्यात येते.
नमस्कार. आज एक आषाढी एकादशीच्या निमित्ताने लक्षवेध मल्टीस्टेटच्या वतीने जे घारगावमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्या आयोजित कार्यक्रमात जे जमलेले ज- लक्षवेध मल्टीस्टेटचे भोरसाहेब असतील, अ, आरडे साहेब असतील, अ, नंदकुमार थिटे असतील, यांनी जो कार्यक्रम घारगाव मराठी शाळेमध्ये जो साजरा केला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
आज आमच्या गावामध्ये अ, लक्षवेध फाउंडेशन मल्टीस्टेट या पतसंस्थेद्वारे प्राथमिक शाळेमध्ये घारगावच्या आणि शिंदेवाडीच्या प्राथमिक शाळेमध्ये, दोन्ही शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आज या संस्थेचं जे मॅनेजमेंट असेल, यांनी सामाजिक क्षेत्रही जोपासण्याचं काम केलेलं आहे सोशल वर्कमध्ये आर्थिक क्षेत्रासोबत. आणि इथून पुढेही त्यांचे अनेक वेगवेगळे अनेकविध सोशल वर्कचे कार्यक्रम घेण्याचा मानस आहे, जसे की रक्तदान शिबिर असेल किंवा आणखी काही गरजू विद्यार्थ्यांसाठी काही कार्यक्रम असतील, तर ही मल्टीस्टेट संस्था लक्षवेध मल्टीस्टेट आर्थिक क्षेत्रासोबत आमच्या गावामध्ये भरपूर प्रकारचे अनेक उपक्रम घेण्याचा मानस ठेवत आहेत. आज आम्हाला म- भारी वाटलं खूप. श- दोन्ही शाळामध्ये त्यांच्यातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. लक्षवेध मल्टीस्टेटची आम्हाला अशी- अशीच अ, सामाजिक कार्यासाठी घारगावच्या ग्रामस्थांना, खातेदारांना साथ राहावी हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.